आणि बातमी साताऱ्यातनं. सातारा जिल्ह्यात सर्वदूर जोरदार पाऊस कोसळतोय. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात त्यामुळे पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. पाटण कोयना धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फुटानं उघडण्यात आले. धरणामधनं 10,100 क्युसेक पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात येत आहे. महिन्यात दुसऱ्यांदा कोयनेचे दरवाजे उघडण्यात आले. आमदार शंभूराजे देसाईंच्या हस्ते कोयनेचं जलपूजन करण्यात आलेलं आहे. सध्या कोयना धरणातील पाणी साठ्यामध्ये वाढ झाली आहे. कोयनेतून पाणी सोडल्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना मात्र सतर्कतेचा इशारा दिलाय. आणि या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींना.
महाराष्ट्राचं वरदायिनी असणारं कोयना धरण आज तुडुंब भरलं आहे. 105 TMC पाणी साठवण क्षमता असणाऱ्या कोयना धरणात आज सकाळी 101 TMC पाणी साठा झाला. आज धरणातल्या पाण्याचं विधिवत जलपूजन पाटणचे आमदार शंभूराजे देसाई यांच्या हस्ते पार पडला असून या ठिकाणी त्यांच्या हस्ते धरणाचे 6 वक्री दरवाजे उघडून पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. आपण पाहू शकतो की 105 TM क्षमतेचं कोयना धरण तुडुंब भरला आहे. तुडुंब भरला असून एका महिन्याच्या अंतरात धरणाचे 6 वक्री दरवाजे दुसऱ्यांदा उघडण्याची वेळ धरण व्यवस्थापनावर आली आहे. यापुढे सिंचन, पिण्याचे पाणी तसेच शेतीसाठी पाणी कमी पडणार नसल्याचं समोर येतं. Dinkar Thorat, TV9 Marathi, Karad.